हार्दिक जी, आपके इस घर के बाजू में जो अभी आग लगी है, उसके बारे में जानकारी दीजिए.
ही आग आता आटोक्यात आलेली आहे. विरार पश्चिमेला प्लॅटफॉर्म नंबर 2च्या शेजारी पारिजात हाऊसिंग सोसायटी सी ह्याच्या खाली घुमटकर मिसळ हे जे हॉटेल आहे, ह्याच्यामध्ये ती आग लागलेली आहे. प्राथमिक ही आग कशामुळे लागली माहिती नाही, पण अग्निशमन दल, वसई विरार शहर महानगरपालिका यांनी ती संपूर्ण आटोक्यात आणलेली आहे. कोणत्याही प्रकारची जीवितहानी इथे झालेली नाही आहे. पण जो हायकोर्टाचा, मुंबई हायकोर्टाचा, सन्माननीय हायकोर्टाचा नियम आहे 150 मीटरच्या आत, तर माझी पालिका प्रशासनाला विनंती आहे, 150 मीटरच्या आत कोणताही हॉकर नसू नये, असू नये. कारण आज ही सकाळी 7:30 वाजता आग लागलेली आहे. त्यावेळेला फायर ब्रिगेडच्या गाड्या हॉकर्स नसल्यामुळे इथे पोहोचलेल्या आहेत. प्रशासकीय 4.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये इथे लोकांना, नागरिकांना जो त्रास झालेला आहे तो प्रशासनाने त्वरित दूर करावा, जेणेकरून कोणाच्याही जीवित हानीला किंवा कोणाची जीवितहानी होणार नाही, तसेच वित्तहानी होणार नाही. सन्माननीय हायकोर्टाच्या नियमावलीमध्ये बसून प्रशासनाने संपूर्णपणे ह्याच्यावर पकड मिळवायची आहे, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर व बहुजन विकास आघाडीची संपूर्ण टीम सदैव कार्यतत्पर असते आणि त्याचा प्रत्यय आज लोकांना आलेला आहे की आम्ही, आमची संपूर्ण युवा विकास आघाडीची टीम इथे पोहोचलेली आहे आणि त्यांनी नागरिकांना मदत केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.